लोकसभेमध्ये अपेक्षित यश मिळू शकलं नसलं तरी विधानसभेमध्ये भाजप आणि मित्रपक्ष मिळून भगवा फडकवू असा विश्वास भाजप नेते Raosaheb Danve यांनी व्यक्त केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा maharashtra च्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी महायुतीच्या बैठकीमध्ये विधानसभेच्या जागा वाटपाबाबत चर्चा केली असून आमचा आणि मित्रपक्षांचा कुठलाही वाद नाही असं दानवेंनी स्पष्ट केलंय.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी अपेक्षित यश मिळू शकलं नाही तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष मिळून पुन्हा विधानसभेवर भगवा ध्वज फडकू.
आता जागा वाटपाबाबत काही फॉर्म्युला ठरलाय?
जागा वाटपाची चर्चा अगदी चांगल्या वातावरणामध्ये झाली. जागा वाटपामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही आहे आणि त्यामुळं लवकरच जागा वाटपाचा विषय संपेल आणि उमेदवारी जाहीर होतील.
Zee 24 taas.